अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक दत्त महाराजांची विशेष सेवा बघणार आहोत. तुमच्यासोबत बऱ्याच वेळेस शेअरसुद्धा केलेली आहे. बघा, आता स्वामी पुण्यतिथी आहे 6 मेला. तर स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण जसं स्वामी प्रकट दिनाच्या सेवा केल्या तसंच आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त सुद्धा आपण काही स्वामींच्या दत्त महाराजांच्या सेवा करणार आहोत. कोणी गुरुचरित्र पारायण करणार असेल, कोणी स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करणार असेल, कोणी आपापल्या परीने प्रत्येकजण यथाशक्तीनुसार आपण सेवा करणार आहोत. तर त्यातलीच बघा, तुम्हाला कोणतंही पारायण करायला जमणार नाही ना, तर दत्त महाराजांची एक विशेष सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. दत्त महाराजांची ही जी सेवा आहे ती अत्यंत प्रभावी, शीघ्र फलदायी आहे. आणि ही सेवा अशी आहे ना, जो कोणी भक्त रोज याचं त्याच्या नित्यसेवेमध्ये पठण करतो ना, त्याला त्याचा अनुभव आहेच. बघा, इतकं प्रभावी असं स्तोत्र आहे दत्त महाराजांचं. म्हणजे दत्त महाराजांच्या अनेक स्तोत्रांमध्ये मुकुटमणी म्हणून शोभावं असं हे स्तोत्र आहे. या स्तोत्राने आपल्या आयुष्यातली भयंकर दुःख, अडचणी, संकटांचा नाश होतो. आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यास या स्तोत्राने मदत होत असते. हे स्तोत्र म्हणजे घोर कष्टहरण स्तोत्र. याच्या नावातच याचा अर्थ दडलेला आहे. घोर कष्ट उद्धार म्हणजे घोर त्रासातून, भयंकर त्रासातून, भयंकर दुःखातून, भयंकर कष्टातून माझी सुटका हो, म्हणजे माझा उद्धार हो, असं आपण दत्त महाराजांना या स्तोत्राद्वारे म्हणत असतो, त्यांना विनंती करत असतो. खूप सुंदर आणि तितकंच प्रभावी असं स्तोत्र आहे. तुमची कोणतीही कामे अडलेली असू द्या, तुम्हाला कोणताही त्रास असू द्या, कोणतंही संकट तुमच्यावर कधी आलं तर तुम्ही जर या स्तोत्राचे संकल्पपूर्वक आपल्या यथाशक्तीनुसार 11, 21, 51, 108 वेळेस तुम्ही जर हे स्तोत्र संकल्पपूर्वक विशिष्ट दिवसांसाठी म्हटलं, जसं की 11 दिवसांसाठी तुम्ही हे स्तोत्र रोज 51 वेळेस म्हटलं संकल्प करून, तर तुमचा तो त्रास आहे, तुमचं जे संकट आहे ना, ते दूर होतं. कोणतीही वस्तू हरवली असेल ती सापडण्यासाठी सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं पठण संकल्पपूर्वक आपल्या यथाशक्तीनुसार करू शकता. त्यानंतर तुमची कोर्ट कचेरीची कामं आहे, निकाल तुमच्या बाजूने लागावा असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्हाला जर कोणी फसवलं असेल आणि तुम्हाला बळच म्हणजे कोर्टाची पायरी चढावी लागली असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही या स्तोत्राचं संकल्पपूर्वक पठण केलं तर तुमचा जो त्रास आहे, तुमचं जे दुःख आहे, तुमच्यावर आलेलं संकट आहे ते दूर होतं. दत्त महाराजांच्या कृपेने ते दूर होतं आणि तुम्हाला यश सुद्धा मिळायला लागतं. बघा, या स्तोत्राचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. खूप सुंदर असं स्तोत्र आहे. मी तुम्हाला सांगते की तुम्ही आता स्वामी पुण्यतिथीनिमित्तच नाही तर तुम्ही रोज आपल्या नित्यसेवेमध्ये किमान याचं एकदा तरी पठण करून बघा. तुमच्या आयुष्यातल्या घोर त्रासातून, घोर संकटातून, दुःखातून तुम्हाला तुमची सुटका होईल, म्हणजे तुम्हाला यश मिळायला लागेल. बघा, कधी कधी असं होतं ना, आपण फक्त माणूस कष्ट करत राहतो पण आपल्या कष्टाला कधी फळ मिळत नाही. आणि ते फळ कधी मिळतं? आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर असते, आपल्या सेवेचा तेवढा बॅलेन्स असतो, ते सेवेचं पुण्यफळ असतं आणि ते फळ आपल्याला जेव्हा मिळायला लागतं, म्हणजे नशिबाची साथ जेव्हा आपल्याला मिळायला लागते तेव्हा आपल्या कष्टाला सुद्धा फळ मिळायला लागतं. आणि नशिबाची साथ आपल्याला कुठून मिळते? तर आपल्याला आपल्या गुरूंच्या सेवेतून आपल्या नशिबाची साथ मिळत असते. म्हणून प्रत्येकाने अशा ज्या विशिष्ट सेवा आहेत ना, त्या रोज एकदा तरी किमान याचं पठण करायलाच हवं. अतिशय छोटंसं स्तोत्र आहे, अगदी 6 ओव्यांचं हे स्तोत्र आहे. मी तुम्हाला प्रथम याचा इतिहास सांगते आणि नंतर मी तुम्हाला या स्तोत्राच्या 2 ओव्या म्हणून दाखवते. बघा, याचा इतिहास असा आहे. श्री महाराज ज्यावेळी नृसिंहवाडीहून नर्मदा किनारी जाण्यास निघाले त्यावेळी आता ते परत येणार नाहीत हे भक्तांना कळून चुकले. श्री महाराजांच्या वियोगाचे दुःख भक्तांना असह्य झाले, कारण श्री महाराज नृसिंहवाडीला असताना भक्तांच्या अनेक अडचणींवर उपाय सुचवत असत आणि त्याचा तत्काळ गुणही येत असे. परंतु आता श्री महाराज कायमचे वाडी सोडून जाणार असल्याचे समजल्यावर भक्तांचा धीरच खचला. त्यांनी श्री महाराजांना हात जोडून म्हटले, महाराज, आता आमच्या अडीअडचणी कोण दूर करणार? आम्हाला संकटकाळी कोण उपाय सुचवणार? आमच्यावर मातेच्या ममतेने कोण पाखर घालणार? भक्तवर्गाची ही अडचण ओळखून श्री महाराजांनी ताबडतोब सोबत छापलेले घोरकष्टधरण स्तोत्र लिहून तयार केले आणि सांगितले की हे स्तोत्र रोज श्री दत्तगुरूंपुढे म्हणत जा, म्हणजे तुमची सर्व दुःखे दूर होऊन तुमच्यावर प्रभू कृपा होईल. साहजिकच हे स्तोत्र म्हणजे सर्वांनाच मोठा आधार वाटला आणि तेव्हापासून वाडी, गाणगापूर, औदुंबर येथील नित्यक्रमात ते म्हटले जाऊ लागले. हे स्तोत्र केवळ 12 ओळींचे म्हणजे 6 श्लोकांचे असल्याने ते म्हणण्यास 3 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत नाही. मी तुम्हाला म्हटलं की हे स्तोत्र अतिशय छोटंसं आहे, 2 ते 3 मिनिटं आपल्याला म्हणायला लागतात आणि जेव्हा आपलं हे स्तोत्र म्हणून म्हणून पाठ होतं ना, 2 मिनिटातच आपण हे स्तोत्र आपलं म्हणून पूर्ण होतं. बघा, म्हणून जर तुम्ही स्वामी पुण्यतिथी आता 6 मेला आहे, तुम्ही याचे 11, तुम्हाला कोणतंही पारायण करायला जमत नाही, कोणतीही सेवा करायला तुमच्याकडे वेळ नसेल, फक्त 10 मिनिटं काढा आणि रोज संकल्प करून, किंवा तुमची इच्छा असेल की संकल्प नाही करायचा तरीसुद्धा चालेल, तुम्ही रोज 11 वेळेस हे स्तोत्र म्हणून बघा. 11 दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा आजपासून जेव्हापासून तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ येईल तेव्हापासून तुम्ही रोज 11 वेळेस स्वामी पुण्यतिथीपर्यंत हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. तुम्हाला खूप याचे सुंदर अनुभव येतील. बघा, आता स्वामी पुण्यतिथीपर्यंत तुम्ही 11 वेळेस पठण करा, त्यानंतर रोज नित्यसेवेमध्ये तुम्ही किमान याचं एकदा तरी पठण अवश्य करा. जशी आपण स्वामींची रोजची नित्यसेवा करतो त्या नित्यसेवेतच आपल्याला हे स्तोत्र ॲड करायचं आहे. रोज एकदा याचं पठण तुम्हाला करायचं आहे. या स्तोत्राच्या 2 ओव्या तुम्हाला मी म्हणून दाखवते. श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवादिदेव.
भावग्राह्य क्लेशहारिन् सुकीर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मा नमस्ते. त्वं न माता त्वं पिता त्वदीपस्त्वं त्राता योगेक्षं कृत्सद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं प्रभो विश्वमूर्ते घोरात कष्टादुद्धरास्मा नमस्ते. तर असं हे स्तोत्र आहे. मी याच्या फक्त तुम्हाला 2 श्लोक याचे म्हणून दाखवले. 6 श्लोकांचं हे स्तोत्र आहे. अतिशय छोटंसं, अतिशय सुंदर आणि तितकंच प्रभावी दत्त महाराजांचं हे स्तोत्र आहे. तुम्हाला कोणतंही पारायण करायला जमत नाही, गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला जमत नाही, नियम अटी पाळायला जमत नाही, पण दत्त महाराजांची विशेष ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. ह्याला नियम अटी कोणत्या आहेत? फक्त स्वामी पुण्यतिथीपर्यंत जेव्हा तुम्ही जर हे स्तोत्र स्वामी पुण्यतिथीपर्यंत संकल्पपूर्वक पठण करणार असाल तर मांसाहार वर्ज्य आहे. संकल्प नाही केला तरी पण मांसाहार मी सांगेल तुम्ही वर्ज्य करा तेवढे दिवस. त्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही संकल्पपूर्वक ही सेवा करणार, तुमच्या आयुष्यात कधीही कोणतं संकट आलं तर तेव्हा तुम्ही हे स्तोत्र संकल्पपूर्वक तुम्ही पठण करा. तुमची कधीही कोणती वस्तू हरवली किंवा तुम्हाला कोर्ट कचेरीची कामं असले किंवा कोणतेही संकट तुमच्या आयुष्यात येऊ द्या, त्या संकटामुळे तुम्ही या स्तोत्राचं पठण अवश्य करून बघा. संकल्पपूर्वक 11 वेळेस करा, 21 वेळेस करा, 51 वेळेस, 108 वेळेस, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही या स्तोत्राचं संकल्पपूर्वक पठण करा. बघा, तुम्ही जेव्हा संकल्पपूर्वक पठण करणार ना कधी पण तुमच्या आयुष्यामध्ये, तेव्हा फक्त तुम्हाला हाच नियम आहे की तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे आणि तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. फक्त हे दोनच नियम पाळून तुम्ही हे संकल्पपूर्वक या स्तोत्राचं पठण करू शकता. नक्की करून बघा, खूप सुंदर अशी सेवा आहे. आणि रोज आपण जर नित्यसेवेमध्ये हे स्तोत्राचं पठण केलं तर तुम्हाला कोणताही नियम पाळण्याची गरज नाही आहे. जसं आपण स्वामींची नित्यसेवा करतो तसंच तुम्हाला हे स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्यासाठी कोणताही नियम पाळण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी तुम्हाला या स्तोत्राचं पठण करायचं नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आता हे स्तोत्र तुम्हाला कुठं मिळेल? ज्यांच्याकडे गुरुचरित्र 14वा किंवा 18वा अध्याय असं छोटेसे पुस्तक असतील, काल मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर केली, त्याच्या पाठीमागे, या अध्यायाच्या पाठीमागे हे स्तोत्र दिलेलं आहे. किंवा ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना यूट्यूबवर सुद्धा मिळून जाईल, किंवा गुगलवर तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र असं टाका, तुम्हाला PDF सुद्धा येऊन जाईल, काहीच हरकत नाही. तुम्ही मोबाईलमधून बघून जरी म्हटलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.